नमस्कार, New India Career Forum आपलं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय विभागातर्फे विविध पुरस्कार दिले जातात. हे पुरस्कार येणाऱ्या समाज कल्याण आणि इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी गट ब ही परीक्षा आता 19 मे रोजी होणार आहे आणि पुढे सहाय्यक आयुक्त, सहाय्यक संचालक समाज कल्याण, इतर मागास बहुजन कल्याण या परीक्षांसाठी हे सर्व पुरस्कार जे 6 पुरस्कार आहेत ते अतिशय महत्त्वाचे आहेत. या आधीच्या सेशनमध्ये म्हणजे मी आपल्या ॲपमध्ये जे विविध कोर्सेस आहेत त्यामध्ये सुद्धा यावर आपण चर्चा केलेली आहे. तरीसुद्धा आत्ता अलीकडे 12 मार्च रोजी या पुरस्कारांचं वितरण झालं. तब्बल 4 वर्षानंतर हे पुरस्कार देण्यात आलेले आहेत. मग कोणत्या व्यक्तींना, संस्थांना हे पुरस्कार देण्यात आलेले आहेत त्यामधील काही निवडक नावांवर सुद्धा प्रश्न येऊ शकतो आणि त्या अनुषंगाने मग आपण या संपूर्ण पुरस्कारांची एक रिव्हिजन जी आहे ते आपण करणार आहोत. त्या दृष्टिकोनातून आजचं हे सेशन मी यूट्यूबवर घेतो आहे. ओके, तर एकंदरीत आपण पुरस्कार पाहत असताना आपल्याला नक्की काय महत्त्वाचं असतं, तर कुठलाही पुरस्कार ज्या उद्देशासाठी दिला जातो तो उद्देश महत्त्वाचा असतो, त्या पुरस्काराचं स्वरूप महत्त्वाचं असतं, त्यासोबतच त्या पुरस्काराची सुरुवात कधीपासून झाली, काही पुरस्कार जे आहेत त्यामध्ये संस्थांना आणि व्यक्तींना यामध्ये त्याचं वर्षसुद्धा भिन्न आहे. त्या दृष्टिकोनातून असा फॅक्च्युअल डेटा जो आहे तो महत्त्वाचा आहे. आणि आत्ता अलीकडे जे 2022-23चे वर्ष असेल किंवा कारण आता जे सरकारने पुरस्कार दिलेले आहेत तब्बल 4 वर्षानंतर हे पुरस्कार घोषित झालेत, मग त्यामध्ये पुरस्कार मागवण्यासाठी किंवा पुरस्कार देण्यासाठीचे जे अर्ज मागवण्यात आलेले होते तर त्याच्यामध्ये 19-20, 20-21, 21-22 आणि 22-23 असे चारही वर्षासाठीचे पुरस्कार जे आहेत ते वितरित करण्यात आले. त्याचं शासन निर्णय जे आहेत ते आयोगाच्या आपल्या सरकारच्या वेबसाईटवर जे आहेत ते उपलब्ध आहेत, तुम्ही ते पाहू शकता. मग ही सगळी नावं लक्षात राहणं तर कठीण आहे, त्याच्यामुळे काही निवडक नावं किंवा निवडक संस्थांची नावं आपल्याला लक्षात ठेवावी लागतील. त्या दृष्टिकोनातून आपण यावर चर्चा करणार आहोत. हे सर्व पुरस्कार जे आहेत ते 6 पुरस्कार आपण याच्यामध्ये पाहणार आहोत. I hope की हे लेक्चर तुम्ही NICFच्या यूट्यूब किंवा ॲपवर पाहत असणार आहात. तुम्हा सर्वांना माहिती आहे की सहाय्यक आयुक्त, सहाय्यक संचालक OBC आणि समाज कल्याण विभागासाठीच्या विविध बॅचेस आपल्या मागच्या 10 महिन्यांपासून सुरू आहेत. याची वेगळी माहिती देण्याची काही आवश्यकता नाही. तुम्हाला New India Career Forumचा ॲप डाउनलोड करून ती माहिती तुम्हाला मिळू शकते. आणि सर्वात महत्त्वाचा जो मुद्दा आहे की 19 मे रोजी होणारी ही जी परीक्षा आहे समाज कल्याण आणि इतर मागास बहुजन कल्याण या परीक्षेसाठी आपण टेस्ट सिरीजसुद्धा सुरू केलेली आहे, जी की अनेक विद्यार्थ्यांनी मागणी केलेली होती. त्या दृष्टिकोनातून ही टेस्ट सिरीज संपूर्ण अभ्यासक्रमावरचे एकूण 15 पेपर जे आहेत ते आम्ही उपलब्ध करून देत आहोत. ओके, सर्वात महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो म्हणजे हे जे पुरस्कार देण्यात आलेले होते ते 12 मार्च रोजी याची माहिती तुम्ही वाचत असाल, वाचलेली असेल कदाचित वर्तमानपत्रामध्ये, परंतु सविस्तर माहिती आपल्याला वर्तमानपत्राच्या बातमीमधून समजत नाही. त्यामुळे एक बातमी वाचली म्हणजे तो डेटा वाचला असा होत नाही. ओके, त्यामुळे आपल्याला आपल्या नोट्समध्ये सुद्धा याची माहिती आहे. काही अपडेट ते मी तुम्हाला यामधून करावे लागतील. त्याच्यामध्ये काही निवडक म्हणजे एक बेसिक शब्द असेल, शब्दरचना असेल किंवा 30,001 असा उल्लेख असेल तर त्या ठिकाणी 30,001 असा उल्लेख करावा लागेल. अशा काही बेसिक अपडेट पण असू शकतात. ही सविस्तर माहिती शासनाच्या वेबसाईटवरनं, शासनाच्या GRवरनं, घेण्यात आलेली आहे, त्यामुळे पूर्ण ऑथेंटिक माहिती आहे. बऱ्याचदा होतं असं की शासकीय वेबसाईटसुद्धा अपडेट नसतात, अपडेट केल्या जात नाही, त्यावेळेस मग आपल्याला शासकीय डॉक्युमेंट जे आहे ते पाहावे लागतात. त्यामध्ये शासन निर्णय असेल किंवा मग जे काही अलीकडे आलेले जे काही त्या संदर्भातले जे काही प्रसिद्धीपत्रकं असतील ते सुद्धा आपल्याला पाहावे लागतात. त्या दृष्टिकोनातून ही माहिती त्या शासनाच्या वेबसाईटवरनं, सामाजिक न्याय विभागाच्या वेबसाईटवरनंच घेण्यात आलेली आहे. आणि जे प्रसिद्धीपत्रक आहे ज्यासाठी जाहिरात देण्यात आलेली होती या पुरस्कारांसाठीची, त्याची एक ऑथेंटिक आणि चांगली माहिती जी आहे ती इथे घेण्यात आलेली आहे. टू the point मुद्द्याला सुरुवात करूया. सामाजिक न्याय विभागाने जी जाहिरात प्रसिद्ध केली त्याच्यामध्ये काही उल्लेख आहे, त्या उल्लेख सुद्धा आपण आधी सुरुवातीला वाचून घेऊया. समाज कल्याण क्षेत्रात कार्य करणाऱ्या नोंदणीकृत स्वयंसेवी संस्था, हा महत्त्वाचा मुद्दा आहे की ती संस्था जी आहे ती नोंदणीकृत असली पाहिजे, हा पहिला महत्त्वाचा मुद्दा. ओके, मग कुठल्या कायद्याअंतर्गत नोंदणी असली पाहिजे तर ते पुढे आपल्याला येणार आहे प्रत्येक संस्थेच्या बाबतीत किंवा प्रत्येक पुरस्काराच्या बाबतीत, ते आपण पाहणार आहोत. व या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणारे मग समाजसेवक यांना दरवर्षी, हा शब्द महत्त्वाचा आहे, ओके, दरवर्षी विविध पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येते. 19-20, 20-21, 21-22 आणि 22-23 या आर्थिक वर्षात देण्यात येणाऱ्या विविध पुरस्कारांसाठी अर्ज मागवण्यात येत आहेत अशी जाहिरात सरकारकडनं प्रसिद्ध करण्यात आलेली होती. ओके, आता तुम्हाला असं वाटेल की हे 4 वर्षासाठी एकदाच पुरस्कार का दिले गेलेले, दरवर्षी पुरस्कार देताना ते दरवर्षी अर्ज का मागवले गेलेले नाहीत वगैरे, पण ते शासकीय मुद्दा आहे, आपण त्यावर चर्चा न करता आपला एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू मुद्दा त्यावर डिस्कस करूया. त्यांना नव्याने अर्ज करण्याची आवश्यकता नाही जे सुरुवातीला केलेले, म्हणजे याचा अर्थ असा होतो की ऑलरेडी सुद्धा अर्ज मागवण्यात आलेले होते, मात्र ते वितरित करण्यात आलेले नव्हते असं आपण गृहीत धरूया. ओके, त्यांनी ज्या वर्षाकरिता अर्ज केलेला आहे त्या वर्षाकरिता वगैरे चारित्र्य पडताळणी अहवाल दिला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी. पण दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत आपल्याला इथे समजल्या. एक, संस्था ही नोंदणीकृत असली पाहिजे, पुरस्कार हे दरवर्षी दिले जातात. ओके, आता नेक्स्ट महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो म्हणजे पहिला पुरस्कार जो आहे तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार. ओके, हा पुरस्कार महाराष्ट्र शासनाने अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती व भटक्या जमाती, इतर मागासवर्गीय जाती कल्याण, शारीरिक व मानसिकदृष्ट्या अपंग किंवा दिव्यांग शब्द वापरा, कुष्ठरोगी वगैरेंसाठी, तसेच समाज कल्याण क्षेत्रात मौलिक कार्य करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांचा गौरव, हा महत्त्वाचा शब्द आहे, सामाजिक कार्यकर्त्यांचा गौरव करावा. त्यासोबतच सामाजिक क्षेत्रात कार्य करीत असलेल्या समाजसेवकांच्या कामाची दाद घ्यावी व इतर कार्यकर्त्यांना त्यापासून प्रेरणा मिळावी, जेणेकरून सामाजिक उत्थानासाठी कार्यकर्ते सरसावून पुढे यावेत, हा त्यामागचा <clears throat> हेतू आहे. आणि शासनाने 1971-72 पासून व्यक्तींसाठी हा पहिला महत्त्वाचा जो फॅक्च्युअल डेटा आहे किंवा माहिती आहे ती तुम्हाला लक्षात ठेवावी लागेल, कारण काही गोष्टी हे सातत्याने रिव्हिजन केल्यानंतरच लक्षात राहतील, एकदा वाचून ते लक्षात राहत नाही. पहिला महत्त्वाचा मुद्दा. ओके, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दलित मित्र पुरस्कार आणि समाजभूषण पुरस्कार. आता याचा दलित मित्र आणि समाजभूषण हे दोन्ही नावं याच्यामध्ये तुम्हाला दिसतील, परंतु दलित मित्र पुरस्काराचा समाजभूषण पुरस्कार असं नामांतरण करण्यात आलेलं आहे. ओके, त्यानंतर पुरस्कार जी योजना ही सुरू करण्यात आली. आता 71-72 पासून व्यक्तींसाठी आणि 89 पासून संस्थांना हा पुरस्कार जो आहे तो देण्याचा निर्णय शासनाने घेतला. दरवर्षी हा पुरस्कार किती व्यक्ती आणि संस्थांना दिला जातो असाही प्रश्न येऊ शकतो. 51 व्यक्ती आणि 10 संस्था हे आकडे मात्र पाठ करा. ओके, 51 व्यक्ती आणि 10 संस्थांना हा पुरस्कार दिला जातो. मग हे 51 व्यक्ती आपल्याला लक्षात ठेवायचे आहे का? नाही, पहिला महत्त्वाचा मुद्दा. ओके, फक्त हे मात्र लक्षात ठेवायचं की 51 व्यक्ती आणि 10 संस्थांना पुरस्कार दिला जातो. त्या अनुषंगाने सदर पुरस्कारासाठी गठीत केलेली मग मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली समिती आणि ते वितरित करण्यात आलेले आहे वगैरे शासकीय माहिती आहे. आपल्यासाठी काय महत्त्वाचं आहे हे मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं. नेक्स्ट महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो म्हणजे तीच माहिती थोडक्यात मात्र टू the point दिलेली आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार किती व्यक्तींना दिला जातो? 51 व्यक्तींना. किती संस्थांना दिला जातो? 10 संस्थांना. <clears throat> त्याचं स्वरूप कसं आहे तर 15,000 रुपये व्यक्तींना मानधन स्वरूपात सॉरी हे जे दिले जातात धनाकर्ष स्वरूपात दिले जातात रक्कम. आणि 25,001 हा महत्त्वाचा शब्द आहे, 25,001 ओके असा उल्लेख आहे, 25,001 फक्त 25 नाही. ओके, त्यामुळे 25,001 हे धनाकर्ष स्वरूपात दोन्ही ठिकाणी धनाकर्षाचा उल्लेख आहे, हे दिले जातात. आणि अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्गीय जाती, दिव्यांग कल्याण जे की आपण आता या आधी पाहिलं त्या क्षेत्रात कार्य करणारे व्यक्तींना किती वर्षाचा अनुभव पाहिजे तर 10 वर्षाचा. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. व्यक्तींसाठी अनुभव जो आहे तो 10 वर्ष, त्याने अनुभव याचा अर्थ की ते कार्य करणं सोप्या भाषेत, ठीक आहे, कार्य करणं जे आहे मौलिक कार्य केलं जाईल ते 10 वर्ष मिनिमम जे आहे ते आहे. त्यासोबतच जे संस्था आहे त्यांसाठी जे वेगवेगळे निकष आहेत त्याच्यामध्ये समाज कल्याण क्षेत्रात मागासवर्गीयांच्या उन्नतीसाठी शिक्षण, आरोग्य, अन्याय निर्मूलन, अंधश्रद्धा निर्मूलन, जनजागरण इत्यादी क्षेत्रात कार्य करणाऱ्या संस्था, या संस्थांना सुद्धा 10 वर्षाहून अधिक उल्लेखनीय कार्य जे आहे ते आवश्यक आहे. संस्थेत कोणतेही गैरव्यवहार जे आहे ते नसायला पाहिजेत आणि ऑडिट जे आहे 5 वर्षाचं लेखापरीक्षण जो अहवाल आहे तो आवश्यक आहे. एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू थोडीशी माहिती फुसट दिसत असेल हरकत नाही, ते मी तो आपल्या ॲपमध्ये मी टाकून देणार आहे याचं PDF. Okay, त्यामुळे 51 व्यक्ती 10 संस्था कशासाठी दिला जातो त्याचे निकष जे आहेत ते आपण उद्देश पण आपण पाहिलं, त्यानंतर त्याचे निकष पण पाहिले. सो हा महत्त्वाचा मुद्दा आहे. ओके, नेक्स्ट महत्त्वाचा मुद्दा आहे की आता हे जे पुरस्कार देण्यात आलेले आहेत या वर्षी जे पुरस्कार देण्यात आलेले आहेत आपण वर्ष पण त्या आधीचे पाहिले 21-22, 20-21, त्यासोबतच आपल्याला 22-23. आता इथे सगळ्या 51 व्यक्तींची मोठी यादी होईल, म्हणजे साधारणतः 150च्या आसपास, म्हणजे 150च्या वर हे लोक होतील. हे सगळं लक्षात तर शक्य नाहीये, त्यामुळे सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की काही संस्था ज्या आहेत त्या आपल्याला विचारल्या जाऊ शकतात. त्या दृष्टिकोनातून एखाद दुसरी संस्था यावर निवड किंवा एक काय म्हणतात त्याला एक नजर जी आहे त्या संस्थांवर टाकून ठेवा. कदाचित तो प्रश्न स्वयंसेवी संस्थांमध्ये सुद्धा जोड्या लावा स्वरूपात आला तर येऊ शकतो किंवा मग इकडे पुरस्कारामध्ये सुद्धा येऊ शकतो. त्यामुळे एक नजर टाकायला हरकत नाही. तुम्हाला जर या थ्रू एक नजर जर पडली तर तुम्हाला ते ॲटलिस्ट हे तरी माहीत होईल की या संस्था या या क्षेत्रामध्ये काम करीत आहेत. ओके, <clears throat> नेक्स्ट महत्त्वाचा मुद्दा आहे की आता आपण 22-23 साठी लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करूया. मुंबई शहर, सातारा, सांगली वगैरे वगैरे. ओके, आता हे वैशाली प्रतिष्ठान, शैक्षणिक सामाजिक संस्था, मी आता सगळ्या वाचत बसणार नाही कारण ती हे होईल, परंतु तुम्हाला हे सगळं जर एक नजर टाकायची असेल तर तुम्ही या PDF through वाचू शकता. ओके, नेक्स्ट महत्त्वाचा मुद्दा आहे की एक प्रश्न आपण सोडवून घेणार आहोत जो की आपल्या टेलिग्राम चॅनलला टाकला होता. सदर पुरस्कार 71-72 पासून, आता वरची माहिती मी वाचत नाही कारण त्याच्यामध्ये ऑलरेडी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार या संदर्भातलीच आहे. 71-72 पासून सामाजिक क्षेत्रात कार्यरत व्यक्तींसाठी आणि 89 पासून संस्थांसाठी पुरस्कार दिला जातो, जे की आपण आता माहिती पाहिली. दरवर्षी हा पुरस्कार 51 व्यक्ती आणि 10 संस्थांना दिला जातो, हेही बरोबर आहे. 22-23चा सदर पुरस्कार भारतीय कष्टकरी रयत सेवा संस्थेस देण्यात आला, हे विधान चूक आहे कारण हे 2022-23 साठी देण्यात आलेलं नाही आहे. हा पहिला महत्त्वाचा मुद्दा. हे बघा, 2022-23 मध्ये कुठेही या संस्थेचा उल्लेख दिसणार नाही तुम्हाला. हा पुरस्कार जो आहे तो 2021-22 साठी, लक्षात घ्या, 21-22 साठी रत्नागिरीमधील जी संस्था आहे भारतीय कष्टकरी रयत सेवा संस्था, भाकर, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी या संस्थेस देण्यात आलेला आहे. तर असा एखादं स्टेटमेंट उचलून जर प्रश्न आला तर कदाचित येऊ शकतो, मात्र हे खरंच थोडंसं अवघड आहे की एवढ्या सगळ्या संस्थांचं नाव लक्षात राहील, परंतु तुम्हाला एक ओव्हरलुक केला तर ॲटलिस्ट रिमाइंड होऊ शकतं की ही ही संस्था होती, हो मी एकदा गो थ्रू करून गेलेला आहे. ओके, परंतु या 51 आणि 10च्या बाबतीतच फक्त हा प्रश्न नाही तर काही बाबतीत, आता उदाहरण याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलात तर कर्मवीर दादासाहेब गायकवाड पुरस्कार जो आहे तो एक व्यक्ती आणि एक संस्थेस दिला जातो. मग आता एक व्यक्ती आणि एक संस्थेस दिला जातो, त्यावेळेस आपल्याला हे मात्र 100% पाठ करावं लागणार आहे की हा या वर्षीचा पुरस्कार हा कोणाला देण्यात आलेला आहे, कारण इथे जो आहे तो प्रश्न आपण एक्सक्यूज नाही आहे काहीही प्रकारचा. ओके, त्यामुळे ही माहिती आपल्याला स्किप करता येणार नाही, मात्र ही माहिती एक नजर टाकून ठेवा. नेक्स्ट महत्त्वाचा जो मुद्दा आहे आपण याच्यामध्ये पाहणार आहोत तो म्हणजे <clears throat> साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कार. यामध्ये बघा, हा पुरस्कार जो आहे तो 25 व्यक्तींना दिला जातो, 25 व्यक्तींना आणि 6 संस्थांना. याच्यामध्ये अमाऊंट जी आहे, धनाकर्ष जे आहे ते कितीच आहे तर 25,000 आहे. हा पहिला महत्त्वाचा मुद्दा आहे. ओके, इथे एकचा उल्लेख आहे का? नाही आहे. ओके, त्यानंतर इथे संस्थांच्या बाबतीत 50,000 आहे धनाकर्ष. ओके, 25,000, 50,000. नेक्स्ट आहे की याचे निकषच्या बाबतीत म्हणा किंवा व्यक्तींसाठी आणि संस्थांसाठी मातंग समाजाकरिता कलात्मक समाज कल्याण साहित्य, शैक्षणिक क्षेत्रात कार्य करणारे नामवंत कलावंत, साहित्यिक आणि समाजसेवक असायला पाहिजेत. कोणासाठी? मातंग समाजाकरिता काम करणारे जे समाजसेवक आहेत त्यांचा उल्लेख केला आहे. वरील क्षेत्रात किमान 10 वर्ष कार्य केलेले असायला पाहिजे, म्हणजे दोन्ही ठिकाणी 10-10 आहेत. आपण या आधीच्या पुरस्काराला सुद्धा कंपेअर करूया. व्यक्ती व संस्थेस एकापेक्षा अधिक वेळेस पुरस्कार पात्र ठरवण्यात येणार नाही किंवा एक व्यक्ती 2 वेळेस पुरस्कारास प्राप्त जे पात्र आहे ते ठरणार नाही. महिला 30% पर्यंत असायला पाहिजेत, म्हणजे यामध्ये जेव्हा व्यक्तींसाठी निवड केली जाणार आहे तेव्हा महिलांचं प्रमाण हे 30% दिलेलं आहे. पुरस्कारासाठी फक्त मातंग समाजातील कलावंत हा शब्द अतिशय महत्त्वाचा आहे, जे की मी तुम्हाला कन्फ्यूज करण्यासाठी संत रविदास पुरस्कारामध्ये हे स्टेटमेंट टाकलेलं आहे. ओके, त्यामुळे तुम्हाला पुरस्कार वाचताना सरधोपट न वाचता त्याला थोडंसं कंपेअर करणं पण गरजेचं आहे. एक reading, second reading, third रीडिंगमध्ये तुम्हाला लक्षात राहील. ओके, पुरस्कारासाठी फक्त मातंग समाजातील कलावंत व साहित्यिक समाजसेवक यांचा विचार केला जाईल, हा मुद्दा तुम्ही एकदम कॉन्सन्ट्रेट करून वाचा.
नेक्स्ट आहे, समाज कल्याण क्षेत्रात मातंग समाजाच्या उन्नतीसाठी शिक्षण, आरोग्य, अंधश्रद्धा निर्मूलन, जनजागृती इत्यादी क्षेत्रात कार्य करणारी संस्था. मातंग समाजाच्या कल्याणासाठी 10 वर्षाहून अधिक मौलिक कार्य, म्हणजे सेम टू सेम गोष्ट इथे लागू आहे. मातंग समाज सेवा व विकास या क्षेत्रात काम पाहून पुरस्काराची निवड करण्यात येईल. म्हणजे कामाचं दर्जा किंवा मौलिक कार्य केलं आहे का याची शहानिशा सुद्धा केली जाईल. नेक्स्ट महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो म्हणजे बघा, आता याच्यामध्ये राज्यातील मातंग समाजातील थोडीशी शासकीय सविस्तर माहिती वाचूया. राज्यातील मातंग समाजातील कलात्मक समाज कल्याण साहित्य जे की कशासाठी दिले जातात हे आपण पाहिलं. समाज कल्याण क्षेत्रात मातंग समाजाच्या उन्नतीसाठी शिक्षण, आरोग्य, अंधश्रद्धा निर्मूलन या क्षेत्रात कार्य केलेल्या संस्था आणि व्यक्तींना हा पुरस्कार जो आहे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कार प्रदान केला जातो. हा पुरस्कार कधीपासून दिला जातो हे एक वर्ष फार महत्त्वाचं आहे. 1997-98 पासून हा जो पुरस्कार तो दिला जातो. दरवर्षी एकूण 25 व्यक्ती आणि 6 सामाजिक क्षेत्रातील काम करणाऱ्या संस्था. याच्यामध्ये आपण ही कदाचित माहिती स्किप झाली असेल तर नाही सांगितलीच आहे मी तुम्हाला. 25 व्यक्ती आणि 6 संस्था. अमाऊंट पण सांगितली 25,000 धनाकर्ष आणि 50,000 धनाकर्ष. ठीक आहे, इथे हे एक मात्र लक्षात ठेवा तुम्हाला. ओके, तिकडे 51 व्यक्ती आणि 10 संस्था ज्या आहेत त्याचा उल्लेख होता. ओके, नेक्स्ट आहे इथे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे हा जो पुरस्कार आहे 19-20, 21-22 आणि 22-23 मध्ये काही मोजक्या संस्था आहेत ते मात्र लक्षात ठेवायला पाहिजे. 20-21 साठी हे पुरस्कार देण्यात आलेले नाहीत किंवा निरंक आहे. ओके, त्याला पात्र समजलं गेलेलं नाही असं आपण गृहीत धरूया. नेक्स्ट आहे की 2022-23 चे जे आहेत नावं त्याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, बीड आणि हिंगोली या जिल्ह्यातील काही संस्था आहेत. त्यामध्ये साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे तरुण विकास मंडळ बजाजनगर, त्यानंतर जनसेवा बहुउद्देशीय सामाजिक संस्था अंबेजोगाई बीड, भरारी बहुउद्देशीय सेवाभावी संस्था जी आहे ती हिंगोलीची. असे 3 नावं याच्यामध्ये लक्षात ठेवा. ठीक आहे, जे स्पेशली मातंग समाजासाठी कार्य करतात, उल्लेखनीय कार्य करतात. नेक्स्ट आहे की पद्मश्री कर्मवीर दादासाहेब गायकवाड पुरस्कार. या पुरस्काराच्या बाबतीतलं एक वैशिष्ट्य म्हणजे एक व्यक्ती आहे आणि एक संस्था आहे. हा पहिला महत्त्वाचा मुद्दा, एक व्यक्ती आहे आणि एक संस्था आहे. अमाऊंट किती आहे? 21,001 धनाकर्ष. एक हा महत्त्वाचा शब्द आहे, 21,001. त्यानंतर एका संस्थेला 30,001 हा सुद्धा शब्द महत्त्वाचा आहे, 30,001 धनाकर्ष. ठीक आहे. अनुसूचित जाती बघा, बऱ्याचदा काय होतं की इवन क्वेश्चन्स फ्रेमर जो आहे तो सुद्धा जर क्वेश्चन्समध्ये 30,000 असा उल्लेख करत असेल किंवा 25,000 असेल उल्लेख करत असेल आणि ऑप्शनमध्ये जर 25,001 असाही उल्लेख जर असेल तर आपल्याला तेव्हा आयोगाकडे जर आयोगाने चुकीचा आन्सर दिलं तरची गोष्ट सांगतोय तुम्हाला, अशा वेळेस मग अशा पद्धतीचा जो डेटा आहे तो आपल्याला शो करता येईल. ओके, हा महत्त्वाचा मुद्दा आहे, त्यामुळे तुम्हाला ही माहिती जी आहे ती महत्त्वाची ठरते. अनुसूचित जाती नवबौद्ध घटकातील भूमिहीन शेतमजूर दुर्बल घटकांचे कल्याणासाठी झटणारे नामवंत समाजसेवक असावेत. सामाजिक क्षेत्रात कमीत कमी 15 वर्ष, आता तुम्ही आतापर्यंत वाचत आलात 10 वर्षाच्या बाबतीत, ओके, इथे काय आहे तर 15 वर्ष आहे, म्हणजे हा एक महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला फरक लक्षात येईल. एका व्यक्तीस एकापेक्षा जास्त पुरस्कारासाठी पात्र समजण्यात येणार नाही. हा पुरस्कार मिळण्यास जात, धर्म, लिंग, क्षेत्र या गोष्टीचा विचार केला जाणार नाही. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. ओके, मी इथे तुम्हाला ही सगळी गोष्ट हायलाइट करून देतो परत एकदा बघा. हा पुरस्कार मिळण्यास जात, धर्म, लिंग, क्षेत्र ह्या गोष्टीचा विचार केला जाणार नाही. कर्मवीर दादासाहेब गायकवाड पुरस्कार या बाबतीत एक व्यक्ती एक संस्था 21,001 30,001.
समाज कल्याण क्षेत्रात अनुसूचित जाती नवबौद्ध समाजाच्या उन्नतीसाठी शिक्षण, इथे काय आहे म्हटलं, हा पुरस्कार मिळण्यास, लक्षात घ्या, मिळण्यास याचा अर्थ जो पुरस्कारार्थी असणार आहे किंवा ज्याला पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे त्या बाबतीतली गोष्ट आहे. पण कामाचं स्वरूप जर तुम्ही पाहिलात तर समाज कल्याण क्षेत्रात अनुसूचित जाती नवबौद्ध समाजाच्या उन्नतीसाठी शिक्षण, आरोग्य, अन्याय निर्मूलन, अंधश्रद्धा, जनजागृती, भूमिहीन शेतमजूर या बाबतीतच आहे. समाज सामाजिक संस्थांना हा पुरस्कार जो आहे दिला जाईल. वरील समाज कल्याण क्षेत्रात 10 वर्ष कार्य असावे, परंतु विशेष मौलिक आणि भरीव काम करणाऱ्या संस्थेच्या बाबतीत अट जी आहे ती 10 वर्षाची शिथिल केली जाईल किंवा विशेष मौलिक कार्य असेल तर. ठीक आहे, ओके. नेक्स्ट बघा आता याच्यामध्ये <clears throat> की हा पुरस्कार एक व्यक्ती एक संस्थेत असल्यामुळे आपल्याला थोडंसं 19-20, 20-21, 21-22, 22-23 आणि इकडे हे आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे. हे एकत्रित करून तुम्ही काही गोष्टी नोट करू शकता. ठीक आहे, 19-20 मध्ये जर व्यक्ती पाहिलात तर तुम्ही <clears throat> Dhondiram Singh धनुसिंग राजपूत, त्यानंतर 20-21 मध्ये पाहिलात वैजनाथ साधू डावडे आणि 21-22 मध्ये पाहिलात तर शामराव रावण सूर्यवंशी, 22-23 मध्ये व्यक्तीचं नाव आहे भीमराव रामजी घन बहादूर. त्यानंतर आहे संस्थेच्या बाबतीत 19-20, 20-21 आणि 21-22च्या बाबतीत बघा, याच्यामध्ये 22-23ला पण पुरस्कार नाहीये, 21-22ला पण, 20-21ला पण नाहीये, फक्त पुरस्कार 21-22ला देण्यात आलेला आहे, 19-20ला पण नाहीये. मग हा अशा वेळेस ही गोष्ट जी आहे ते आपल्याला थोडंसं नोट डाऊन करायला पाहिजे. 21-22 साठी क्रांती सूर्य बहुउद्देशीय सेवाभावी संस्था निलंगा जिल्हा लातूर या संस्थेस पुरस्कार देण्यात आलेला आहे. ठीक आहे, नेक्स्ट आहे संत रविदास पुरस्कार. या बाबतीत सुद्धा एका व्यक्तीला आणि एका संस्थेला हा पुरस्कार जो आहे तो दिला जातो. यावर क्वेश्चन्स मी विचारलेला आहे आपल्या <clears throat> ॲपवर किंवा टेलिग्रामला. 21,001 अमाऊंट आहे, 30,001 ही अमाऊंट आहे. धनाकर्ष हा महत्त्वाचा शब्द आहे. ठीक आहे, जो की धनाकर्ष असा उल्लेख आला की तो विशिष्ट बँकेने विशिष्ट बँकेच्या शाखेसाठी दिलेला असतो जनरली. ओके, चर्मकार समाजाच्या म्हणजे त्याच बँकेचा वापर करतात जनरली. चर्मकार समाजाच्या व दलित समाजाच्या कल्याणासाठी झटणारे नामवंत समाजसेवक. आता हा महत्त्वाचा मुद्दा आहे, चर्मकार समाजाच्या व दलित समाजाच्या कल्याणासाठी झटणारे नामवंत समाजसेवक असावेत. सामाजिक क्षेत्रात कमीत कमी 15 वर्ष कार्य केलेले असावेत. संत रविदास पुरस्काराच्या बाबतीत ज्या प्रश्नामध्ये स्टेटमेंट आहे पुढे मी येईलच ते अण्णाभाऊ साठे रिलेटेड पुरस्काराचं स्टेटमेंट उचलून तिथे टाकलंय, त्यामुळे ते विधान चुकीचे ठरलं, ही गोष्ट लक्षात घ्या. एका व्यक्तीस एकापेक्षा जास्त पुरस्कारासाठी पात्र समजण्यात येणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा इथे नोंद करून दिले, लोकनियुक्त प्रतिनिधी पुरस्कारासाठी पात्र राहणार नाही. ओके, विशेष उल्लेखनीय बाब आहे की लोकनियुक्त प्रतिनिधी म्हणजे काय, जे MLA आणि खासदार वगैरे असतात, हे सगळे या बाबतीत आहे. आणि समाज कल्याण क्षेत्रात आता संस्थेच्या बाबतीत समाज कल्याण क्षेत्रात चर्मकार समाजाच्या उन्नतीसाठी शिक्षण, आरोग्य, अन्याय निर्मूलन, अंधश्रद्धा, रूढी आणि ह्या सगळ्या बाबतीत कार्य करणाऱ्या सामाजिक संस्थांना हा पुरस्कार जो आहे तो दिला जाईल. आणि अनुभवाची अट आहे की ती 10 वर्षाहून अधिक काळ कार्य केलेला असायला पाहिजे. हा पहिला महत्त्वाचा मुद्दा आहे. ओके, आणि विशेष उल्लेखनीय असेल तर ते शिथिलतम राहील. काही दोन मुद्दे जे आहेत त्यामध्ये त्यांनी सांगितलेले आहेत. एक म्हणजे बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार, साहित्य लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कार, पद्मश्री कर्मवीर दादासाहेब गायकवाड पुरस्कार आणि संत रविदास पुरस्कार, हे जे आतापर्यंत आपण पाहिले ते. या पुरस्कारांच्या बाबतीत व्यक्तींकरिता वयाची अट ही पुरुषांसाठी 50 वर्ष आणि महिलांसाठी किमान 40 वर्ष अशी आहे. लक्षात घ्या, पुरुषांसाठी किती? किमान 50, म्हणजे 50 वर्षाच्या पुढे मग असेल, 50 वर्ष किमान 50 आणि 50च्या पुढे. ओके, त्यानंतर इथे महिलांसाठी किमान 40 आणि 40च्या पुढे. ओके, या पुरस्कारासाठी संस्थांच्या बाबतीत या संस्था ही मुंबई सार्वजनिक विश्वस्त अधिनियम 1950 हा शब्द महत्वाचा आहे व कारण हा महाराष्ट्राच्या बाबतीत आहे स्पेसिफिक. ओके, त्याच्यामुळे व हा शब्द येणं गरजेचं आहे. ओके, व संस्था नोंदणी अधिनियम 1860 अंतर्गत नोंदणीकृत असाव्यात, हा दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि या संस्था राजकारणापासून अलिप्त असायला पाहिजेत, अन्यथा <clears throat> बरोबर. ओके, वरील सर्व पुरस्कारांसाठी शिफारशीच्या पद्धती पुढील प्रमाणे असतील. एक, व्यक्तींचं जीवनचरित्र आणि ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला द्याव्या लागतील, डॉक्युमेंटेशन वगैरे वगैरे, हा प्रश्न काही फ्रेम होणार नाही, त्यामुळे आपण त्या गोष्टीला स्किप करूया. पुढे जाऊया की यावर्षीचा पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे. 19 20, 20 21, 21 22 आणि 22 23. 22 23 पासून सुरुवात करूया. राजू बाबूलाल शेंडे. 21 22च्या बाबतीत श्रीमती श्वेता श्रीकांत दाभोळकर, त्यानंतर <clears throat> Sanjay Harishchandra Khamkar 20 21 आणि 19 मध्ये संगीता सुनील धाकतोडे. ओके, तर ही नावं आहेत. आणि संस्थांच्या बाबतीत जर तुम्ही पाहिलात 19 20 नाही, 20 21 नाही, 21 22च्या बाबतीत आहे शिवकृपा समाजसेवा मंडळ लातूर आणि 22 23चं जर तुम्ही पाहिलात तर याच्यामध्ये नालंदा शिक्षण प्रसारक मंडळ जे आहे ती कुठे मुंबई उपनगर या ठिकाणची आहे. तर हे झाले पुरस्कार, या बाबतीतले पहिले पुरस्कार आपण पाहिले 4. राज्य शासनातर्फे देण्यात येणारा संत रविदास पुरस्कार या संदर्भात खालील विधाने विचारात घ्या आणि योग्य विधाने असलेला पर्याय निवडा. पुरस्कारासाठी फक्त हा शब्द महत्वाचा आहे, फक्त मातंग समाजातील कलावंत आणि साहित्यिक, इथे असा काहीही उल्लेख नाहीये जो आपल्या अण्णाभाऊ साठेच्या पुरस्काराच्या बाबतीत होता, बरोबर आहे. दरवर्षी 25 व्यक्ती आणि 6 संस्थांना पुरस्कार दिला जातो, हे पण नाहीये, एक व्यक्ती आणि एक संस्थेच्या बाबतीत आहे. ओके, 2022-23चा सदर पुरस्कार हा नालंदा शिक्षण प्रसारक मंडळ या संस्थेस देण्यात आला आहे, विधान बरोबर आहे. त्यामुळे प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे की अ आणि ब हे विधान चूक आहे आणि क बरोबर आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक 1 हा जो आहे तो योग्य असणार आहे पर्याय. ओके, अशा पद्धतीने 4 पहिले महत्त्वाचे पुरस्कार पाहिलेत. आता शेवटचे 2 पुरस्कार पाहूया आपण. यामध्ये पहिला पुरस्कार आहे शाहू फुले आंबेडकर पारितोषिक आणि जो दुसरा पुरस्कार जो आहे जो तुम्हाला संस्थांसाठी ज्या आपल्या सामाजिक न्याय विभागांतर्गत जे काही हॉस्टेल्स आहेत त्यांना जो दिला जातो न्याय प्रावीण्य पुरस्कार, त्या संदर्भातला आहे. एकूण 12 पुरस्कार याच्यामध्ये दिले जातात. तर त्यामध्ये 12 कशी रचना आहे तर 6 महसूल विभागातील प्रत्येकी 2 याप्रमाणे 12 आहे, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, प्रत्येकी 2 याप्रमाणे 12 संस्था. यामध्ये पुरस्काराचं स्वरूप जे आहे बघा, शासकीय आणि अशासकीय संस्था यांच्या बाबतीत जे आहे 7.5 लाख धनाकर्षक सन्मानपत्र, मानपत्रासाठी चांदीचा स्क्रोल, स्मृतिचिन्ह, शाल, श्रीफळ वगैरे. इथे काही पुरस्कारासाठी निवडीचे निकष दिलेले आहेत. एक, राज्य शासनाच्या रूल ऑफ बिझनेस अनुसार हा विभाग कार्यरत असला पाहिजे. पहिला महत्त्वाचा मुद्दा की राज्य शासनाच्या रूल ऑफ बिझनेस म्हणजे प्रक्रियेनुसार काम करत असला पाहिजे, तो विभाग त्या अंतर्गत यायला पाहिजे. संस्थेने समाजातील अतिशय दुर्बल आणि मागासवर्गीय घटकातील व्यक्ती आणि समाजासाठी सेवा, शिक्षण, आरोग्य, पुनर्वसन, रोजगार अशा यासारख्या व्यक्तिगत आणि सामूहिक क्षेत्रामध्ये एकमेव अद्वितीय कार्य केले असलेले पाहिजे. पहिला महत्त्वाचा मुद्दा. नेक्स्ट महत्त्वाचा मुद्दा बघा याच्यामध्ये, कारण हे संस्थांच्या बाबतीत आहे. सदर संस्था संबंधित क्षेत्रात किमान मागील 10 वर्षापासून कार्यरत असायला पाहिजे, त्याची अट तसं टाकलेली आहे. आणि नोंदणी जी आहे, जसं मुंबई विश्वस्त नोंदणी अधिनियम 50 आणि संस्था नोंदणी अधिनियम 1860 या अन्वये ती नोंदणीकृत असायला पाहिजे. त्या संस्थेची आर्थिक स्थिती बळकट असायला पाहिजे आणि कुठल्याही संस्थेच्या पदाधिकाऱ्याविरुद्ध किंवा संस्थेविरुद्ध फौजदारी किंवा दंडात्मक गुन्हा जो आहे तो कार्यवाही नसायला पाहिजे. ओके, मग याच्यामध्ये कुठले हे आहेत, जनसेवा फाउंडेशन नवी पेठ पुणे आणि हे सगळे संस्था जे आहेत ते 20-21 साठी आहे. 22-23 साठी तुम्हाला इथे जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था आहे. अशा काही सामाजिक संस्थांची नावं एकदा ओव्हरलुक करून ठेवू शकता. ओके, आता तुम्हाला कुठल्या विभागाच्या संस्थेत तसं एवढा खोलात प्रश्न जाणार नाही, त्यामुळे don't वरी. ठीक आहे. बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय प्रावीण्य पुरस्कार कशासाठी दिला जातो, कुणाला दिला जातो, स्वरूप काय लक्षात ठेवा. राज्यस्तरावर 3 विभागीय स्तर, आता एकूण जर आपण पाहिलं तर याच्यामध्ये 6 महसूल विभागात प्रत्येकी 3 म्हणजे सायंत्रिक 18 पुरस्कार जे आहेत ते एकूण दिले जातात याच्यामध्ये. आता याच्यामध्ये राज्यस्तरीय आणि विभागस्तरीय थोडीशी अमाऊंट डिफरंट आहे, हे एक लक्षात ठेवा. 5 लाख, 3 लाख आणि 2 लाख प्रथम, द्वितीय आणि तृतीयच्या बाबतीत. इथे विभागाच्या बाबतीत 1 लाख जे आहे प्रत्येक प्रवर्गानुसार उत्कृष्ट ठरलेल्या संस्थेस 1 लाख रुपये जे आहे ते देण्यात येतील. बाकी संस्था जर याच्यामध्ये पाहिला तर अनुसूचित जातीच्या मुलामुलींसाठी शासकीय वसतिगृह आहे, त्यानंतर अनुसूचित जातीच्या मुलामुलींसाठी निवासी शाळा किंवा आश्रमशाळा असतील, अनुसूचित जातीच्या मुलामुलींची अनुदानित वसतिगृह असतील, म्हणजे हे शासकीय संस्थेच्या बाबतीत चर्चा आहे. नेक्स्ट आहे महत्त्वाचा मुद्दा की प्रत्येक स्तरावर समितीने दिलेला निर्णय हा अंतिम राहील. संस्थांची तपासणी करून समितीमार्फत अंतिम निर्णय घेण्यात येईल. पुरस्कारासाठी अंतिम निवडीच्या वेळी जर दोन्ही संस्थांना समान गुण मिळाले तर चिठ्ठी टाकून निवड केली जाईल. आणि प्रथम पारितोषिकाची मिळणारी संस्था ही 5 वर्ष कालावधीसाठी पुन्हा मुदत जी आहे ती पात्र ठरणार नाही, म्हणजे ॲटलिस्ट 5 वर्ष त्या संस्थेला जी आहे अमाऊंट दिली जाणार नाही असं आपण गृहीत धरा, कारण ती अमाऊंट ऑलरेडी दिली झाली आहे, पुरस्कार तो दिला गेलेला आहे, ती संस्था त्याचा वापर करेल. बाकी फौजदारी खटला असेल तर ते देणार नाही वगैरे वगैरे या सगळ्या गोष्टी. कोणतीही संस्था एकाच वेळी 2 पारितोषिक मिळवण्यास पात्र असणार नाही, हा तिसरा महत्त्वाचा मुद्दा. प्रश्न थोडंसं वाचत असताना एक गोष्ट लक्षात घ्या, जेव्हा प्रश्न फ्रेम करता असतो थोडासा तो फिरवण्याचा प्रयत्न करतो, त्यावेळेस आपल्याला थोडंसं कॉन्सन्ट्रेट करावं लागेल. इथे अनुसूचित जातीच्या मुलामुलींसाठी शासकीय वसतिगृह याबाबतीत चर्चा आहे, अनुसूचित जमातीचा उल्लेख नाही, त्यामुळे प्रश्न नीट वाचून जो आहे तो अटेम्प्ट करायचा आहे. ठीक आहे, त्यामुळे याचा सराव केव्हा होईल तर ते संदीप सरांनी प्रश्न टाकले यूट्यूबला, आपल्या ह्याला असेल, पेपरमध्ये असेल, टेलिग्राम चॅनल असेल, तर तुमची उलट तपासणी होते त्याच्यामध्ये. म्हणजे प्रश्न हा जो आहे सराव पेपर का महत्त्वाचे असतात तर मी तुम्हाला यासाठी सांगतोय, कदाचित आपल्या टेस्ट पेपरमध्ये थोडेसे मार्क कमी येत असतील तर त्यामुळे हरकत नाही, कमी येत आहेत तर समाधानी राहा की कदाचित तुमची जी ही आहे प्रॅक्टिस जी आहे ती चांगल्या पद्धतीने होणार आहे, कारण एक पेपर, दुसरा पेपर, तिसरा पेपर, ठीक आहे, कारण पेपर कठीण आहेत थोडेसे असं आपण गृहीत धरायला हरकत नाही. ठीक आहे, आयोगाचे प्रश्न आहेत ते थोडेसे सोपे असतील, इझी लेवल असतील, परंतु थोडासा कठीणकडून आपण मार्ग जो आहे तो हळूहळू सोप्याकडे जाऊया. आत्ता जवळपास आपले संपूर्ण अभ्यासक्रमाचे सहाय्यक आयुक्त बाबतीत जर असेल तर साधारणतः 5-6, मला वाटते 6 पेपर झालेले आहेत आणि बीच्या बाबतीत सुद्धा आता 6 पेपर झालेले आहेत. आपले एकूण 15-15 पेपर होणार आहेत, 30 पेपर होणार आहेत. ओके, आणि हे बॅचच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी तर मोफतच असणार आहेत. ओके, आता याच्यामध्ये हीच माहिती दिलेली आहे, वेगळी काहीही दिलेली नाही. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे याच्यामध्ये की कुठल्या अनुदानित शासकीय आणि अनुदानित संस्थांना जे काही वसतिगृह आहेत वगैरे त्यांनाही पुरस्कार जे आहेत ते देण्यात येतात वगैरे. ठीक आहे, त्यामुळे रिपीट करत नाही. या वर्षीचे पुरस्कार कोणत्या संस्थांना देण्यात आला तेवढं विचारलं जाणार नाही, तरी सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवता येईल. याच्यामध्ये गोंदियाचे, कारण अनुसूचित जाती नवबौद्ध मुलींची शासकीय निवासी शाळा जी आहे त्यांना देण्यात आलेला आहे. ठीक आहे, हा मुद्दा जो आहे तो रिपीट. तर अशा प्रकारे आपण जी जी माहिती पाहिली आपण ती रिपीट पाहण्याचा हेतू हा होता की काही गोष्टी तुमच्या पुन्हा एकदा रिव्हिजन झाली आणि त्या माध्यमातून एक जी आहे की या संस्था कोणत्या संस्था आहेत त्यांची एक नजर जी आहे आपल्याला याच्यामध्ये घालता आली. हा एक महत्त्वाचा मुद्दा होता आणि I hope की एक तरी प्रश्न जो आहे तो यावर नक्की फ्रेम होऊ शकतो, त्यामुळे हा महत्त्वाचा मुद्दा होता. ओके, तुम्ही जर नवीन असाल आणि New India Career Forumचे काही कोर्सेस तुम्ही जॉईन करू इच्छित असाल आणि मागच्या काही काळापासून विचार करत असाल की हो मी आता जॉईन करायला पाहिजे वगैरे वगैरे, परंतु ते झालं नसेल तर अजूनही वेळ गेलेली नाही आहे, कारण एची स्पेशली परीक्षा तारीख अजून घोषित झालेली नाही, त्यामुळे तारीख येण्याच्या आधीच जर तुमची तयारी व्यवस्थित होईल तर ते फायदेशीर ठरणार आहे. मग तारीख आल्यानंतर तुम्ही तीच गोष्ट तुम्ही नंतर करत असाल तर तुम्हाला वेळ कमी असेल आणि ह्या सगळ्या गोष्टी करायला जो आहे तो पुरेसा वेळ कालावधीसुद्धा लागतो, कारण एच्या बाबतीतचा सिलेबस मोठा आहे, त्यामुळे रिव्हिजन करायला ते जे आहे तो पुरेसा वेळ आवश्यक ठरतं. भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Thank you.